साऱ्या कॉन्ट्रॅक्टरना आपण आपली शिष्टमंडळ जाऊन भेट देऊ, त्यांना विनंती करू की नैनाचा कारभार असा आहे की बिल्डरांना प्लॉट मिळाले, कॉन्ट्रॅक्टरांना टेंडर मिळाले, पण ज्याच्या जमिनीवर हे सगळं उभं राहणार आहे त्या शेतकऱ्याच्या हाती मात्र बाठा आलाय अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आपण ही कामं सुरू करू नये जोपर्यंत नैना क्षेत्रातील आमचे शेतकऱ्यांचे, गावांचे, ग्रामस्थांचे प्रश्न मार्गस्थ होत नाही तोपर्यंत आपण कामं करू नये अशी विनंती या मंडळींना आपण करू. जर विनंतीचा आवेग त्यांनी केला आणि पोलीस बळावर काम करण्याचा प्रयत्न केला तर मात्र आपल्या साऱ्यांना जिथं कुठं काम सुरू होईल, जो कुणी काम सुरू करेल त्याच्या विरोधात रस्त्यावर आल्याशिवाय थांबता येणार नाही. हा निर्धारही आपण केला पाहिजे. ज्या 3700 कोटी रुपयाची टेंडर पब्लिश झालेले आहेत त्यांचं टेंडर होणार आहे. याच मंडळींना आणि अन्य साऱ्या क्वालिफाय असणाऱ्या मंडळींना आपण विनंती करू की बाबा मागच्या याच्यात आपण टेंडर भरले, तुम्ही क्वालिफाय झालात, पण तुम्ही काम चालू करू नका. पण या 3700 कोटीच्या कामामध्ये आपण आपले निविदा टाकू नका अशा पद्धतीची विनंती आपण या साऱ्यांना करू. शेवटी आपला जो अनुभव आहे, सिडको नव्या मुंबई स्थापन झाल्यानंतर माननीय दिबा पाटील साहेब, दत्तूशेठ पाटील, जनार्दन भगत, वाजेकर शेठ आणि त्यांचे समकालीन जे कार्यकर्ते नेते होते या मंडळींनी सिडको विरुद्ध लढा उभारला. आजही तो लढा आपल्याला चालवावा लागतोय.